Chhava खरा की अमोल कोल्हेंच्या मालिकेत दाखवलं ते खोटं? Amol Kolhe Troll होण्याची कारणं काय? गणोजी आणि कान्होजींपेक्षा इकडे डावे आणि उजवे विचारसरणीचे लोक संभाजी महाराजांच्या इतिहासाची चिरफाड जास्त करतायत असं दिसतंय. धर्मवीर की हिंदवी स्वराज्य रक्षक यात वाद आहे. तर संभाजीराजे मद्यपान करत होते, त्यांना बाईंचा नाद होता, असलं काही त्यात विकिपीडियावर बरळलं जातंय. विशेष म्हणजे हे महाभाग डाव्या की उजव्या विचारसरणीचे हा विषय होता. खरा छत्रपती संभाजीराजेंना छळणारा औरंग्याच होता, मग त्यात मनुस्मृती किंवा एखादी जात आली कशी? अमोल कोल्हेंच्या मालिकेत अनाजी पंत 2 महिने टीव्हीवर दाखवला आणि संभाजीराजेंना ज्या पद्धतीने मारलं ते साधे 3 दिवसही दाखवलं नाही. औरंगजेबापेक्षा संभाजीराजेंना छोटं मालिकेत केलंय म्हणून Amol Kolhe Troll होतायत का? नेमकं घडलंय का? शाहू फुले आंबेडकर म्हणणाऱ्या शरद पवारांच्या पक्षाचे अमोल कोल्हे खासदार. अमोल कोल्हेंना ओळख दिली संभाजीराजेंच्या भूमिकेने, खासदार केलं याच भूमिकेने, पण पक्ष तुमचा चुकला असा म्हणणारा एक हिंदुत्ववादी गट आणि संभाजीराजेंचा यथोचित मान सन्मान करणारे आम्ही म्हणजे उजव्या विचारसरणीचे लोक हे सांगण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र या उजव्या विचारसरणीत मोडणाऱ्या सरकारच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला हे मात्र लोक सोयीस्कर विसरले. आठवतंय ना, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये 2023च्या नौदल दिनानिमित्त उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा कोसळला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. हा म्हणजे हा तोच विषय. आता येऊयात मूळ मुद्द्याकडे. अमोल कोल्हेंनी स्वराज्य रक्षक संभाजीराजे या मालिकेतून संभाजीराजेंचा खोटा इतिहास दाखवला, अनाजी पंतांना मोठं केलं असं म्हटलं जात आहे. तर याच विषयावर अमोल कोल्हेंनी काल त्यांच्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ केला, ज्यात विविध पुस्तकांचा दाखला देत सावरकर, RSS यांनी संभाजी महाराजांविषयी कसं खोटं लिहिलं हे सांगितलंय. काय म्हटलंय त्यांनी ते एकदा ऐका. अमोल कोल्हे संभाजी महाराजांचा खोटा इतिहास कसा समोर आणला यासाठी काही उदाहरणं देतात. हिंदू पदपादशा ही आणि 6 सोनेरी पाने हे वीर सावरकरांनी लिहिलेल्या पुस्तकात संभाजी राजेंना मदिराधीन आणि नाकर्ता पुरुष होता असं म्हटलं गेलंय. पुढे अमोल कोल्हे RSSचे उदाहरण देतात. सरसंघचालक गोळवलकर गुरुजी बंच ऑफ थॉट या पुस्तकात संभाजीराजे हे दारूच्या आहारी गेले आणि त्यांना बाईंचा नाद होता असं त्यांच्या पुस्तकामध्ये लिहितात. खोट्या इतिहासाचं तिसरं उदाहरण देताना अमोल कोल्हेंनी म्हटलंय की राम गणेश गडकरी यांनी राजसन्यास हे नाटक लिहिलं आणि त्यातही संभाजीराजेंची बदनामी केली. मग अशा उजव्या विचारसरणीच्या लोकांना यावर बोलण्याचा नैतिक अधिकार आहे का, असा प्रश्न अमोल कोल्हे यांनी केला.
आता पाहूयात की अमोल कोल्हेंना नेमकं ट्रोल का केलं जात आहे. पहिलं कारण समोर येतं ते म्हणजे स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेत अनाजी पंत 2 महिने टीव्हीवर दाखवला आणि संभाजीराजेंना कमी लेखण्याचा प्रयत्न केला. दुसरं कारण समोर येतं ती मालिका सेक्युलर केली गेली आणि छावा तसा कुठलाही टच दिला गेलेला नव्हता. तिसरं कारण समोर येतं औरंग्यानं संभाजी महाराजांना कसं मारलं, किती हाल केले हे मालिकेच्या शेवटात दाखवलं नाही. लोकांच्या मते ते दाखवायला हवं होतं. आणि सगळ्यात शेवटचं कारण महत्त्वाचं म्हणजे अमोल कोल्हे मालिकेनंतर राजकारणात आले आणि त्यांनी शरद पवारांना निवडलं. लोकांच्या मते शरद पवार शाहू फुले आंबेडकर असं म्हणतात आणि शिवाजी महाराजांना कमी लेखतात. अशा पक्षात अमोल कोल्हेंनी जायला नको होतं असं एक लोकांचं म्हणणं आहे. जसा छावा रिलीज झालाय एक आठवड्याभरात 300 कोटींपेक्षा जास्त गल्ला हा या पिक्चरचा झालेला आहे, या चित्रपटाचा झालाय. या अगोदर स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका अमोल कोल्हे घेऊन आलेले होते आणि त्यामुळे छावा आणि स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेचे कंपॅरिझन सुरू झाले. खऱ्या अर्थानं सेक्युलर टच न देता छावा रिलीज झाला आणि अमोल कोल्हेंनी मात्र ती मालिका सेक्युलर केली होती. जे खरं नव्हतं ते त्यामध्ये दाखवलं गेलं होतं, खोट्याच गोष्टी त्यामध्ये आलेल्या होत्या. असा बऱ्याचशा गोष्टींमुळे अमोल कोल्हे सध्या ट्रोल झालेले आहेत आणि त्यामुळेच अमोल कोल्हेंनी काल एक व्हिडिओ केला होता. असो, उजव्या आणि डाव्या विचारसरणीमध्ये आता हे वाद सुरू झालेले आहेत. मात्र ज्या पुस्तकांचे दाखले अमोल कोल्हे देत आहेत ते तर खोटे नाही आहेत. त्याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. आणि अमोल कोल्हेंनी जर संभाजीराजे ही मालिका केलेली होती तर ती मालिकाच करायला हवी होती, राजकारणात यायला नको होतं. भलेही शरद पवारांचं नाही पण अन्य कुठलाच पक्ष निवडायला नको होता असंही म्हणणारा एक गट आहे. त्या मताशी तुम्ही सहमत आहात? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.